जागतिक बाल कामगार प्रतिबंध दिनी विशेष जनजागृती मोहीम संपन्न. जागतिक बाल कामगार प्रतिबंध दिनाचे औचित्य साधून कामगार उपआयुक्त पालघर यांच्या नेतृत्वाखाली विशेष जनजागृती मोहीम राबविण्यात आली. सदर मोहिमेमध्ये जिल्हा प्रबंधक पश्चिम रेल्वे पालघर व रेल्वे सुरक्षा बळ पालघर यांच्या उपस्थितीत पालघर रेल्वे स्टेशन येथे स्वाक्षरी मोहीम राबविण्यात आली. कामगार उपआयुक्त पालघर व पालघर पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने पालघर शहरातील मुख्य बाजारपेठेतून रॅली काढण्यात आली. रॅलीमध्ये बाल कामगार कामावर न ठेवण्याबाबत तसेच बाल हक्कांवर आधारित पोस्टर प्रदर्शित करण्यात आले. सदर रॅलीमध्ये अभिनव इंग्लिश मीडियम स्कूल पालघर या शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व मोठ्या प्रमाणात विद्यार्थी तसेच कामगार उपआयुक्त पालघर कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी.